तहानलेल्या आणि टंचाईग्रस्त सोलापूरकरांसाठी गुड न्यूज असून आगामी चार ते पाच दिवसांमध्ये उजनीचं पाणी औज बंधाऱ्यामध्ये पोहोचण्याची शक्यता स्पष्ट झाली आहे.
उन्हाळ्याच्या तापलेल्या वातावरणात पाण्यासाठी सर्वत्र भटकंती पाहायला मिळत आहे. नद्याचं पाणी आटलं असून धरणांचीही पाणी पातळी खालावली आहे. गावच्या टाक्यांमध्येही पाणी दिसेना, तर नळातून पाणी येण्यासाठी आठ ते दहा दिवसांची वाट पाहावी लागते. मराठवाड्यासह पश्चिम महाराष्ट्रातील अनेक भागात तेच चित्र. सोलापूर तर तहानलेलंच आहे. मात्र तहानलेल्या सोलापुराची तहान भागवण्यासाठी उजनी धरणातून दहा मे रोजी सोडलेलं पाणी चंद्रभागेच्या पात्रात आलं असून पुढील चार ते पाच दिवसात सोलापूरलाही पाणी पोहोचणार आहे. त्यामुळं ऐन मे महिन्याच्या उत्तरार्धात पाणी पोहोचल्यानं सोलापूरकरांची मोठी अडचण दूर होणार आहे. यंदाच्या तीव्र दुष्काळामुळे सोलापूर शहरातही मोठी पाणी टंचाई जाणवत असून नागरिकांना याचा फटका बसत होता. मात्र सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या सूचनेनुसार उजनी धरणातून सोलापूरची सहा हजार क्युसेक विसर्गानं पाणी सोडण्यास सुरुवात झाली होती. उजनी धरणाची अवस्थाही बिकट असून सध्या धरण वजा पन्नास टक्के इतक्या पातळीला पोहोचले. तरीही धरणाच्या चार गाळ मोरीतून पाणी सोडण्यात येत आहे. धरणातून सोडलेलं पाणी चंद्रभागेत पोहोचलं असून गेल्या दीड महिन्यांपासून कोरडी पडलेली चंद्रभागा आता दुथडी भरून वाहू लागली आहे. आता हे पाणी मंगळवेढा मार्गे सोलापूर शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या औज आणि चिंचपूर बंधाऱ्यात साधारण वीस किंवा एकवीस मे पर्यंत पोहोचणार आहे. त्यानंतर सोलापूरवरील जलसंकट दूर होणार असलं तरी आता पाऊस येईपर्यंत पुन्हा उजनी धरणातून पिण्यासाठी देखील पाणी सोडणं अशक्य बनणार आहे. त्यामुळे आता पाठवण्यात आलेलं पाणी काटकसरीनंच वापरावं लागणार आहे.